डायरेक्ट वाम लागलेले आपल्याला आणि ह्याच्यासाठीच खास करून तर आलोय बघा. तर आणि मस्त तर चव देणारच आहे.
हेरना मागतो.
तर फायनली मित्रांनो परत एकदा आलेलो आहे जबरदस्त अशा लोकेशनवरती आणि खास वाम पकडण्यासाठी आलोय खास करून तर. आणि वामचा एक्सपिरियन्स घेणार आहे आजच्याला आणि त्याच्यासाठी भरपूर मग लांब आलोय, जवळजवळ आपल्या घरापासनं पंधरा ते सोळा किलोमीटरवर लांब आलोय. या साईडला थोडी उतरणं दे तर या साईडला मग वाम भेटते. आणि रॉड घेऊन आलेलो आहे सगळे आपल्याकडे जे काही जुने नवीन काय होते ते सगळे घेऊन आलोय. तर चला जाऊ आपण पहिला नदीला. तर चला आता इथनं असा उत्तर भाग आहे, तर आता आपल्याला इथनं खाली उतरायचं आहे. आणि अक्षय आणि छाया सुद्धा आज आलेले, कारण तर आजचा मग त्यांना सुट्टी आहे, त्याच्यामुळे ते आले सुद्धा आपल्या संघ. तर चला एकदम नदीच्या किनाऱ्यावर येऊन सुद्धा पोहोचलेलं आहे एकदम कडेला. आणि आता आपल्याला बसायचं आहे नेमकं कुठं ते आपल्याला जागा शोधायला लागणार आहे. आणि इथं सुद्धा एकदम भारी जागा वाटतंय. आणि इथं जास्त मग धार आहे, उतळ एवढ्या जागा आहे, त्याच्यामुळे इथं धार सुद्धा पाडलेले आहे. मग तिथपर्यंत खालीपर्यंत धारच आहे. तर बघू आपल्याला असं वाटतंय त्या तिथं थोडा मग निवारा दिसतोय, तर त्याच्यामुळे कोपरा आहे खास करून, तर तशा कोपऱ्यामध्ये वाम भेटते. तर बघू कधी पहिलं तर आपण या साईडला मग वाम पकडायला नव्हतं झालो आणि या साईडला लोक पकडतात वांबी. तर या साईडला आलेलं आहे बघा, तिकडून आपल्याला जायला लागणार आहे तशा कड कड छेडीने मासे पकडणार आहे मग रॉड. तर बघा रोयदासने मग तयारी सुद्धा केली आणि आता आम्हाला सुद्धा मग पाटक्याने, कारण तर उशीर सुद्धा मग झालेला आहे, त्याच्यामुळं आपल्याला पटापट उरकून घ्यायला लागणार आहे. आणि आता जवळजवळ अकरा वाजून चाललेले आहेत आणि असं वाटतंय त्या एकदम खालच्या बाजूला लोक सुद्धा आहेत, तर तुम्हाला दिसायचं तर नाही तेवढ्या लांब तितक्या लांब. आणि तिकडं रोयदास गेलाय त्या साईडला मग आहे थोडा निवारा तिथं, तर आपण तिथं जाऊ आता. आणि आपल्याला गळ सुद्धा मग बांधायच्यात.
आधी गळ बांधिले.
तर बघा पिंकीने केलेली आहे सुरुवात. आणि बघा आजच्याला आपण मग थोडा वेगळाच आहार आणलेला आहे आणि एकदम झिंगी आणलेली आहे, बारीक बारीक अशा झिंगी. आणि झिंगी लावून आपण वाम पकडायचा मग
तू तू तिकडं पिशवी.
प्रयत्न करणार आहे. बघू आपल्याला झिंगीला वाम भेटाय.
तर बघा इथे एकदम बसायसारखा सुद्धा जागा आहे मस्त, कारण तर इथं मग झाडं लावलेले आहेत वरती, त्याच्यामुळे इथं जागा सुद्धा भारी आहे. आणि इथं एवढ्या जाग्यात खास करून तर मासे आहेत. तर फायनली इथं जबरदस्त असा जागा सुद्धा आहे आणि पिंकीने तर लगेचच दा जागा सुद्धा घेतलेला आहे. आणि तिथं सुद्धा मग चांगला जागा आहे आणि ते जे झाड दिसतंय त्याच्या पलीकडे सुद्धा आहेच. तर एवढ्या जागेत मग चांगला जागा सुद्धा भेटलेलं आहे. आणि आता बघू इथं थोडे वेळ, नाही तर नाही इथं माशा जर भेटायला लागले तर आपण इकडं खाली सुद्धा जाऊन बघू. पीस सुद्धा आहे, मग आपल्याला कळतंय की ते मोराचं पीस बुडवल्याच्या नंतर आपल्याला कळतंय मग वाढायचंय. तर चला मी सुद्धा सेम तसंच करून घेतोय. आणि मी सुद्धा मग झिंगीच लावणार आहे, गांडूळ काय आणलेलं नाही, खास करून आजच्याला झिंगी आणलेले आहे आणि त्याच्यावरती वांबी जास्त करून भेटतात. तर बघू आपल्याला भेटताय. पहिली सुरुवात आणि डायरेक्ट वाम लागलेले आपल्याला आणि ह्याच्यासाठीच खास करून तर आलोय बघा. आणि निष्ठेला सुद्धा झाली बघा, सुरुवात जबरदस्त. आणि लगेचच आम्ही अजून मग रॉड सुद्धा तयार केले नाही, रोहिदास इकडं करतोय आणि मी तिकडं, तर आयला मग लगेचच लागलेली सुद्धा आहे पहिलीच वाम.
जिवंत राहूसाठी.
चला थोडे वेळ आपण गांजूमध्ये ठेवून घेऊ, बघू जिवंत राहतात. जबरदस्त सुरुवात आणि मजाच यायला लागली आता. आता पटक्याने आपल्याला बघा इतक्या सुद्धा आपल्याला रॉड तयार करायच्यात. आणि आतापर्यंत दोनच मग रॉड टाकला, तिकडं पिंकीने आणि इकडं आहे नाही, तर एक तर लागली आणि अजून तर दोन.
एक पोरावा तर एक आला.
तर चला आता मग सगळं झालेलं आहे आणि मी सुद्धा रॉड त्या साईडला टाकून घेतलेले आहे. मग मी तिथं थांबणार आहे तेवढ्या जाग्यात.
तर बऱ्याच उशिरानंतर मला सुद्धा मग एक मासा तिथं जे मी टाकलाय गळ तिथं आलेला सुद्धा वाटतं आणि ते जे मोराचं पीस आहे ते मग असं हलवतंय, त्याच्यामुळं असं वाटतंय की मासा आलाय. तर बघू आता खातोय का तो. बंद करा. आणि बऱ्याच उशिरानंतर मला सुद्धा एक भेटलेले वाम आणि एकदम बारक्या साईजचे आहे, कारण तर आपण वांबेलाच आलोय आणि जागा पण मेन मग वांबीच आहे या साईडला. आणि बघा तर दुसरं सुद्धा मग तंगूस त्याला अडकलंय
आता मा पण टाकेल, मा पण टाकेल, मग मला पण लागेल.
आणि असं वाटतंय त्याने इतकीशी वांब आहे आणि त्यांनी सुद्धा बघा गळ आरपार खाल्लेलं वाटतंय, मग पूर्ण आतमध्ये खाल्लेलं आहे बघा. गळपार असा इथं निघालेला आहे बघा, इथं पार आतमध्ये पूर्ण आतमध्ये खाल्लंय. दुरून काढ. तर चला आपली दुसरी वाम आताशे बारक्या साईजची आहे पण भेटले. आणि पिंकी एकदम तिकडे लांबवरती गेलेले आहे, तिला नाही भेटले अजून सुद्धा. आणि तर चला अजून जरी चार पाच भेटल्या तरी लय भारी होईल. आणि तर प्लॅन सुद्धा आहे की जर चार पाच वांबी भेटल्या त्याच्यानंतर बघू काहीतरी आपण करू थोडं वेगळं, फक्त आपल्याला भेटायला पाहिजे. तर चला आता इथनं सुद्धा जागा चेंज करतोय, कारण तर आपल्या उशीर सुद्धा कमी आणि त्याच्यामुळं इथं जास्त करून दोन भेटले वांबे, त्याच्यानंतर काय परत नाही सापडली. तर आता जायचंय आता दुसऱ्या लोकेशन. फायनली लोकेशन थोडं चेंज केलंय आणि आलोय दुसऱ्या लोकेशनवरती, कारण तर तिथं दोन लागले वांबे, त्याच्यानंतर काय दुसरे नाही लागल्या. तर आलोय दुसऱ्या बाजूला, आता बघू. आणि या साईडला सुद्धा धारच वाटते, पण बघू तरी सुद्धा आपण एखाद्या साईडला असा थोडा निवारा असला तर त्याच्यामध्ये टाकू आणि तिथं आपल्याला भेटते असं वाटतंय. तर बघा आता इथंच रोहिदासनी आहे, ते इथं थोडा निवारा आहे. आणि हे बागा बाबळीचं झाड किती मोठं आलंय वाहून, त्याचा निवारा माहिती पाडलेला आहे इथं. लय जबरदस्त असा पूर गेलाय, त्याच्यामुळं मोठे मोठे झाडं सुद्धा वाहून आल्यात. आणि ह्याच्या जिथं निवाऱ्याला दोन झाडं सुद्धा टाकल्यात.
तर चला मी सुद्धा मग कुठंतरी लावून ठेवतो. आणि पिंकी इथं चेडी टाकते आता एवढ्या जागेत. इथं सुद्धा निवारा आहे मग एवढ्या जागेत. आणि नदीचं पाणी त्या साईडला असतंय, अजून सुद्धा भरपूर पाणी आहे त्या साईडला, तिथून त्या साईडला असतंय पाणी. तर हे नदीच्या बाहेर सुद्धा आलेलं आहे पाणी इतकं. बघा लहान आहे तिथपर्यंत टाकल्यात. आणि बघू आता मी सुद्धा या साईडला बघू कांच्या तरी साईडला लावून ठेवतोय. मग इकडं नाही तर तिकडे बघा इथं मस्त जागा एकदम भेटलेलं आहे. इथं मग अडकायचा सुद्धा नाही गळ एवढ्या जागेत. आणि झाडं सुद्धा तिकडं लांबवरती आहेत म्हणल्यावर एवढ्या जागेत आपल्याला टाकायचं आहे. बघू इथं काय एखादी वाम भेटते का. दोन तर रॉड मग लावून घेतलेले आहे, इथं एक आणि ह्यो एक. आणि आम्ही बसलेलो छाया आणि मी. छाया आली माझ्या जोडीला आणि आई आणि पिंकी त्या साईडला आहे, रोहिदास अक्षय त्या साईडला वरच्या साईडला थांबल्यात. तर थांबतोय आता पांगून थांबलेलं आहे, कारण तर मासे एकाच ठिकाणावरती काही जास्त करून नाही भेटत तिथं. त्याच्यामुळं आता प्लॅन केलं की पांगून बसायचं, मग या नाही तर त्या साईडला आपल्याला भेटतील मासे, तर त्याच्यामुळं थांबलोय. तर छायाने मी बसलेलो, बराचसा उशीर झालाय, पण मासे तर काय भेटलं नाही अजूनसुद्धा. बराच म्हणजे मासे नाही जोडत खास करून तर. आणि त्याच्यानंतर आता पिंकीसुद्धा आलेले आहे इकडंच. आणि बराच उशीर थांबलो तरीसुद्धा काही मासे नाही भेटले शेवटी तिथं. आता निघून चाललोय. तर चला, जे आपल्याला दोन बारकांले वांबी सापडल्यात ते आपल्याला तर काय घरी घ्यायला सुद्धा जमायचे नाही. आणि प्लॅन झालाय की ते आता भाजायचे आणि बघू ते आपण भाजू चांगल्या, बारीक बारीकच आहेत, त्याच्यामुळे आता घरी घ्यायला तर काही जमायचं नाही. तर आता इथंच भाजून खाणार आहे. आणि मसालेसुद्धा आहेत, तर मसालेसुद्धा त्याला लावणार आहे, बघू जमतंय का. आणि त्याच साईडला पिंकीची तयारी झालेली सुद्धा आहे बघा. ते बावळीचं खोड आहे, त्याचं मग सरपण आणते ती काढून मग भाजाय पुरते. जास्त तर काही लागायचं नाही सरपण, बघा थोडंच आणलेलं. तिकडं रोहिदास आणि आई अजून सुद्धा मग पकडतात मासे. आणि तिकडं अक्षय आणि तिकडं वरच्या साईडला रोहिदास गेलेला आहे, बघू त्याला एखादा भेटतोय का तिकडं. बघू शकता या दोन वांबे आणि मग दोनच भेटले, त्याच्यानंतर काही नाही शेवटी. आणि असं वाटतंय की पाणी निवळलंय, त्याच्यामुळं असे वांबे नव्हते लागत. आणि त्याच्या अगोदर बोलायचे लोक की त्या टायमिंगला मासे जास्त भेटायचे वांबे खास करून तर या साईडला. तर आता भाजणार आहे आम्ही, इथं सरपंचसुद्धा थोडं आणलंय. तर चला त्याला थोडेफार मसालेसुद्धा मग आहेत आमच्याकडं आणि ते आता लावून घेते पिंकी. आणि त्याचं थोडं मग पोटसुद्धा साफ कसं तरी करायला लागणार आहे, आपल्याकडं नाही आहे कायच मग साफ करायसाठी. तर मग त्याच्या पोटातली घाण काढून घेते त्याचे सगळे.
तर बघू शकताय पिंकीने मग मसाला सुद्धा लावून घेतलाय आणि आपल्या क काय सुरी विरी काय नव्हतेच, त्याच्यामुळे जास्त करून आपल्याला जमलं नाही लावायला. आणि खावल्या सुद्धा मग थोड्याफार असतात वांबीला आणि त्या काढायला सुद्धा जमलं नाही. तर थोडी भाजून त्याला मीठ आणि मसाला लावून घेतलाय पिंकीने बघा, आणि मस्त तर चव देणारच आहे. तर चला भाजून घेते आता पिंकी पूर्ण.
जरा मीठ लावा, मीठ कसं
तर बघू शकताय जबरदस्त भाजून सुद्धा झालेले आणि एकदम कडक होते
टाका.
याला मग
वाम बघा, एकदम कडक सुद्धा झाले ते. आणि आता आपण टेस्ट करू. आपल्याला जास्त तर काय भेटले नाही, दोनच आपल्याला वांबे भेटले.
दे ना.
आणि नॉर्मल मसाला सुद्धा त्याला लावून घेतलाय, आपल्याला काही जास्त जमलं नाही. आणि आपला प्लॅन होता की जास्त मासे भेटतील आपल्याला असं वाटलं नाही, नुसतंच बोलून
दाखवा ना.
मग काय करू, त्यातच बोल. तो चुरी चुरी हेरना नसतो.
आणि आजचा प्लॅन जबरदस्त असा बनवून आलतो आपण, पण तसे काही मासे आपल्याला भेटले नाही. कारण तर ह्या साईडला भरपूर मग वांबे भेटतात, पण आजच्याला तर नाही भेटले, कारण तर पाणी असं निवळलं.
कसं खाते.
आणि ज्या वेळेस गंडूळ पाणी होत आहे त्यावेळेस आणि त्या टायमिंगला ते लोक बोलतात की मासे भेटतात भरपूर, आणि खास करून तर वांबी. तर जवळजवळ आपण जर ते एक एक जण दोन दोन छाडे जरी घेऊन आलं तरी सुद्धा एक दीड किलो असे भेटतात मासे असं बोलतात ते लोक, पण आम्हाला तर नव्हते भेटत.
मासा कसा लागतोय? छान.
छान. <laughs> आणि छाया जास्त काही तिला यायला भेटत नाही, कारण तर शाळा असते त्यांची, त्याच्यामुळे यायला भेटत नाही. तरी सुद्धा एक घरीच राहिले अनुष्की सुद्धा, मग अनुष्का नाही ते आले, तिला घरीच ठेवलं. आणि पावसाचं वातावरण आहे त्याच्यामुळं काही त्यांना ना आलं. आणि दोघे जणी, एक बारकी सुद्धा आहे घरीच आणि एक अनुष्की, तर त्यांना पावसाचे वातावरण बघून त्याला ना. तर चला झालेले तयारी मग आमचे ते छड्या होत्या ते गुंडाळून सुद्धा घेतलेले आहेत, कारण तर आता पावसाचं वातावरण जबरदस्त असं झालंयच बघा, किती आभाळ सुद्धा आलंय आणि पाऊस येऊ शकतोय, कारण तर अजून सुद्धा भरपूर लांब जायचंय, पंधरा किलोमीटर तर आहेच लांब आमचं घर इथनं. आणि या साईडला आम्ही लांब आलतोय तरी सुद्धा मासे काही नाही भेटले.
ते चपला काय छाय चल चला.
कारण तर आम्ही उशिराने आलोय आणि त्याच्या अगोदर यायला लागत होतं. तर बघू परत सुद्धा एखाद्या दिवशी आपण येऊ आणि थोडा वेगळा प्लॅन करू वांबीसाठी खास करून तर. आणि त्याच्यामध्ये असं वाटतंय की जास्त पकडायचा प्रयत्न करूच, आपल्या वेळेस नक्कीच आपण येऊ परत एकदा. लोकेशन सुद्धा चेंज केलं तरी सुद्धा मग नाही शेवटी भेटले मासे. तर आता मग निघालेलं आहे घरी आणि हवा सुद्धा मग सुटायला लागले, असं वाटतंय की पाऊस येईल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.